निषाद दादा, काय सांगचाल, ग्रामपंचायत बघता बघता प्रमोशन झाले म्हणायचं पंचायत समितीचं.
<laughs> प्रमोशन हे जनतेच्या आशीर्वादाने झालेलं आहे. बाकी मी जनता जे काय प्रेम करेल, जे काय जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि त्याचा प्रेम आणि त्यांचं जे जन ग्रामपंचायतला जे काम केलेलं आहे, आमचे धाकटे बंडूसुद्धा सरपंच आता रिसेंटली सरपंच झालेले आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आणि मी सरपंच असताना आमच्या सर्वांच्या दोघांच्या आशीर्वादाने मिळून आमचे लवंग कुटुंबातले जे स सगळे आमचे जुने कार्यकर्ते गेले वीस वर्षे मायाबरोबर असल्यानं त्यांचीच ह्या त्यांच्याच ह्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी आलेलो.
लवंग ग्रामपंचायतचं काम प्रभावीपणे राबवलं, तुमची तालुक्यात चर्चा झाली. आता पंचायत समिती मात्र होम मिनिस्टरला संधी दिली.
<laughs> आता होम मिनिस्टरची पन्नास टक्के आरक्षणाच्या बाबतीत होम मिनिस्टरला संधी आली, ते अतिशय आनंद आहे. होम मिनिस्टरला संधी मिळावी आणि अर्धा हिस्सा त्यांना द्यावा अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे आता त्यांच्या त्यांनीसुद्धा महिलांनी पुढे येऊन काम करावं एवढी आमची संधी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. त्या नक्कीच आमच्या महिला गेले वीस वीस दिवस आमचे प्रचार फेरीत आहेत. मी सरपंच असताना आणि लवंग गावातले कुठलीही इलेक्शन असताना सतत महिला मंडळ आमच्यासोबत असते आणि आज त्यांचा अनुभव घेत आज त्यांनाही अनुभव द्यायची काम आम्हाला या ठिकाणी संधी मिळाली. त्याबद्दल नक्कीच महिलांचं प्रतिसाद या ठिकाणी चांगला मिळेल आणि पंचायत गणित ही चांगल्या मताने आम्हाला महिलांच्या आशीर्वादाने हे येणार निवडणुकीत तुम्हाला दिसून येईल.
एकंदरीतच आता प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. कसा आहे प्रतिसाद, कसं वातावरण आहे मतदारसंघात?
आजच्या सभेवरून तुम्ही पाहता की प्रतिसाद जे काय बघायचं आहे आणि जे काय दिसून यायचं आहे ते आज दोन्ही मोहिते पाटील कुटुंब एकत्र असताना आणि जानकर साहेबांच्या आजच्या विराट सभेमुळं आज तुम्हाला मी काय वेगळं सांगण्यापेक्षा आज सगळ्यांच्या जनतेसमोर जे काय दिसायचं आहे, जे काय वातावरण तयार व्हायचं आहे ते दिसून आलेलं आहे.
नऊ तारखेच्या गुलालाची तयारी झाली का?
<laughs> ते जनतेने हातात घेतलेलं ते जनता ते ठरवल काय गुलालाच्या हातात घेऊन यायची.
अं, वहिनी साहेब आहेत. वहिनी साहेब, काय सांगताल, पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहे?
अ, तसं पहिल्यांदाच निवडणुकीला अ, मी म्हणून उमेदवार म्हणून अ, महिला सामोरं जात आहे. पण ह्याच्यापूर्वीही अ, निशांतदादा निशांतदादांची जी ग्रामपंचायत अ, निवडायची होती तेव्हाही आम्हीच महिला होतो ज्या पूर्ण त्यांच्या पाठीशी होतो. तर अ, हे माझ्यासाठी असं नवीन नाही, कारण ह्याच्या आधीही ग्रामपंचायतीची निवडणुकीला आम्ही पूर्ण प्रचार वगैरे ह्या सर्व गोष्टी केलेलो.
एकंदरीत आपल्याला राजकीय पार्श्वभूमी आहे, पण ही निवडणूक स्वतः लढत आहे, त्यामुळे काय दडपण आहे किंवा काय आव्हान वाटतंय?
नाही नाही, तसं काहीच आव्हान वाटत नाहीये, दडपण वाटत नाहीये. कारण अ, एक अ, राजकीय थोडा कुटुंबात वारसा असल्यामुळं मला असं काहीच वाटत नाहीये राजकीय अ, दडपण.
आता मतदारसंघ फिरला असाल बऱ्यापैकी, कसं वातावरण आहे, कसं रिस्पॉन्स आहे, काय लोकांच्या मागण्या आहेत, काय लोकांच्या म्हणणं ऐकून घ्यावं लागतं तुम्हाला?
अ, आम्ही पूर्ण लवंगणातली सर्व गावातून जो प्रचार स प्रचार केला आहे, जो होम टू होम केलेला आहे आणि सर्व ठिकाणी आम्हाला सर्व गावातून एकदम उत्कृष्ट प्रतीचा प्रतिसाद मिळत आहे. सर्वजण आम्हाला चांगल्या प्रतीने एकदम स्वागत करत आहेत आणि अ, त्यामुळे आम्हाला एकंदरीत अ, सर्व गावातून जे प्रेम मिळत आहे त्याच्यावरून एकदम चांगलाच प्रतिसाद वाटत आहे आणि विजयाच्या दिशेने एक चाल आमची वाटचालच आहे ही, हे निश्चितच आहे.
काय विजन काय म्हणताय तुम्ही मतदारासमोर? काय तुमचं नेमकं मतदारांसाठी कोणतं म मतं मागण्यासाठी तुमचे काय आश्वासन आहे?
आम्ही मतदारांना त्यांचे महिलांविषयी काही प्रश्न असतील तर ते, तसेच आरोग्याविषयी, त्याच्यानंतर थोडे लांब लांबचे वस्ते आहेत तिथले रस्ते आणि कधी थोडंसं पाणी प्रश्न पण त्यात येतो. तर अ, आम्ही हे सर्व प्रश्न त्यांच्या समोरून म्हणजे त्यांच्याशी आमचे हे संवाद होतात आणि नक्कीच आम्ही सर्व आमच्या अ, आमदारांच्या आणि मोहिते पाटील परिवारांच्या सर्व गावातील ग्रामस्थांच्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाच्या सहाय्याने त्यांच्याबरोबर मिळून हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
जाता जाता मतदारांना काय आव्हान असेल?
जाता जाता मतदारांना आता आवाहन तर त्यांनी आम्हाला जवळजवळ अ, एक विजय करून दिल्यासारखाच आहे आणि <clears throat> नक्कीच तरी पण अजून अ, मतदान होऊपर्यंत एक अ, चांगल्या अजून आम्हाला मोठ्या संख्येने आशीर्वाद रूपाने विजयी करा आणि सक्षम राहा.
तर तुम्ही काय आव्हान करताल?
माझं आव्हान एवढंच आहे की जनतेने आपलं मत बाद करू नये. जो उमेदवार आपण आपण या ठिकाणी दिलेला आहे त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, एवढी मी सर्व जनतेला सर्व म स मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने मी आवाहन करतो.